अध्याय दहावा, ओवी आहे छत्तीसावी. ओवी अशी आहे: अहो एकाची शाटी तपिनली, एकी सृष्टीवरी सृष्टी केली, एकी पाषाणी वाऊनी उतरली समुद्री कटके. ह्या एकाच ओवीत जवळजवळ तीन गोष्टी माऊलींनी दिलेल्या आहेत. त्यातल्या आपण काही म्हणजे तीनही गोष्टी पाहणार आहोत. त्याच्यात असे आहे की एकाची शाटी तपिनली. शाटी म्हणजे एक आपलं अंगावरचं पांघरूण भगव्या रंगाचं. आता हा एक कोण होता तर हे वशिष्ठ ऋषी होते. त्याची गंमत अशी आहे की ह्या शाटीने नक्की काय केले बरे, तर त्याचीच गोष्ट मी तुम्हाला आत्ता इथे सांगणार आहे. वशिष्ठ ऋषी आपल्याला माहिती आहे की ते स्वयंभू मन्वंतरातील ब्रह्मदेवाच्या मानसपुत्रांपैकी एक होते. यांची पत्नी अरुंधती होती. हे मोठे तपस्वी होते. तसेच ते सूर्यवंशीय राजांचे कुलगुरू आणि अत्यंत विद्वान असे ब्रह्मऋषी होते. यांना ब्रह्मऋषींचा मानही मिळालेला होता. आणि आपल्याला माहिती आहे की वशिष्ठ आणि विश्वामित्रांचे भांडण फार पूर्वीपासून होते आणि नेहमीच विश्वामित्र ऋषींना असं वाटायचं की मी वशिष्ठांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, मी सुद्धा खूप तप केलं आहे आणि म्हणून मला सगळ्यांनी मान तर दिलाच पाहिजे. पण काय व्हायचं, विश्वामित्र ऋषींना त्यांना अपेक्षित असलेला मान मात्र मिळत नव्हता. आणि मग ते आपली तक्रार घेऊन एकदा ब्रह्मदेवांच्याकडे गेले. तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं की तुमच्यातला श्रेष्ठ कोण आहे ते मी तुम्हाला निवाडा करून सांगीन, पण त्यासाठी माझी एक अट आहे, कारण तुम्ही तर सगळे मृत्यूलोकावर म्हणजे पृथ्वीवर राहता. आता तिथे सातत्याने ज्यांचं वास्तव्य आहे असा सूर्य, वरुण आणि ज्यांनी ही पृथ्वी तोलून धरलेली आहे असा शेष यांना माझ्याकडे साक्षीला घेऊन या. त्यांना मी विचारीन की खरंच तुमच्या दोघांच्यात श्रेष्ठ कोण आहे आणि ते तिघं मिळून जे सांगतील त्याच्यावरून मी ह्या गोष्टीचा निवाडा निश्चितच करीन. झाले. विश्वामित्रांना तर सगळ्याच गोष्टीची घाई असायची. ते घाईघाईने सूर्याकडे गेले आणि त्याला सांगितलं की तुला ब्रह्मदेवानी साक्षीला बोलवलंय. सूर्य हसला आणि म्हणाला, अहो असं काय बोलताय तुम्ही महर्षी, मी कसा काय साक्षीला येणार? कारण इथे ह्या पृथ्वीला प्रकाश देण्याचं आणि उष्णता देण्याचं माझं काम सोडून मी इकडे इकडे कधी कुठे जाऊ शकत नाही. ह्याला काहीतरी पर्याय शोधाल की नाही तुम्ही? मला पर्याय म्हणून इथे कोणाला तरी आणून बसवा, मग मी तुमच्याबरोबर येईन. आणि हीच गोष्ट वरुणाने म्हणजे पावसाची जी देवता आहे तिने सांगितलं. आणि शेषाने तर सरळ सरळच नकार दिला. तो म्हणला, अहो काय वेडे आहात काय? एवढा मोठा हा पृथ्वीचा डोलारा माझ्या मस्तकावर असताना तिला कुठे टाकून मी तुमच्याबरोबर येऊ शकतो काय? ही पृथ्वीचा डोलारा कोण सांभाळणार? दुसरा कोणीतरी इथं आणून उपस्थित करा की जो ही सगळी पृथ्वी तोलून धरेल आणि तरच मी तुमच्याबरोबर येईन. झाले, विश्वामित्रांचा तर चेहराच पडला. ते एवढासा चेहरा करून खाली मान घालून ब्रह्मदेवांकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मला तर काही हे शक्य नाही. आता पाळी होती वशिष्ठ ऋषींची आणि त्यांना ब्रह्मदेवांनी सांगितलं की ह्या तीन गोष्टींचे पर्याय तुम्ही जर इथे घेऊन आलात तर मी निवाडा करणार आहे. खरे तर आपल्याला मोठेपणा मिळण्यासाठी वशिष्ठ ऋषींना काहीच करण्याची गरज नव्हती, परंतु कधीतरी आपलं सामर्थ्यसुद्धा लोकांना दाखवावं लागतं आणि याचसाठी वशिष्ठ ऋषी अत्यंत नम्र भावाने सूर्याकडे गेले आणि त्याला सांगितलं की तुला ब्रह्मदेवानी साक्षीसाठी बोलवलं आहे. अगदी तीच मगाशी जी विश्वामित्रांना सांगितली तीच गोष्ट वशिष्ठ मुनींना सूर्यदेवानी सांगितली. वशिष्ठ ऋषी हसले, ते म्हणले ठीक आहे, तुला पर्याय म्हणून माझी ही शाटी आहे, ही काम करेल, आपण जाऊन येऊ, तोपर्यंत तुझे सर्व काम माझी ही शाटी करेल. आणि मग त्यांनी सूर्यदेवाला आपल्याबरोबर घेतले आणि त्याच्या जागी ती शाटी तिथे प्रस्थापित केली. आणि हे दोघं जाऊन येईपर्यंत त्या शाटीने सूर्यदेवांचे काम अगदी बिनचूक आणि चोखपणे पार पाडले. नंतर ते वरुणदेवांकडे गेले आणि वरुणदेवांना सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की तुमच्याऐवजी माझा हा जो कमंडलू आहे पाण्याने भरलेला, तर तुमचं पृथ्वीला पाणी देण्याचं म्हणजे वर्षाव करण्याचं काम बिन अगदी बिन तक्रार आणि चोखपणे करेल, तुम्ही माझ्याबरोबर चला. याप्रमाणे ते वशिष्ठ ऋषी वरुण देवाला घेऊन ब्रह्मदेवाकडे आले. आता राहता राहिले शेष महाराज, अहो त्यांचं काम काही सोपं आहे का? त्यांना तर एवढा हा पृथ्वीचा डोलारा सांभाळायचा असतो. आता हे एवढं मोठं काम, ही एवढी मोठी पृथ्वी त्यांच्या व्यतिरिक्त कोण बरे डोक्यावर धरू शकणार? पण वशिष्ठ ऋषींचं तप किंवा सामर्थ्यच इतकं होतं, ते म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका, ही जी माझी काठी आहे तर ही काठी तुमचं काम निश्चितच करेल, तात्पुरतं तरी तुम्ही माझ्याबरोबर चलावं. आणि त्या शेषाच्या जागी त्यांनी हातातली काठी तिथे स्थापन केली आणि शेषाला घेऊन ते ब्रह्मदेवांकडे आले. आता एवढे सगळे झाल्यावर ह्यांच्यात कोण श्रेष्ठ आहे याचा निवाडा वेगळेपणाने करण्याचे काहीच कारण नाही. अशी ही वशिष्ठ आणि विश्वामित्र ऋषींची एक अत्यंत मजेदार अशी पौराणिक गोष्ट आहे. आपण.